पण शांत बस इकडे. हाय, नमस्कार नितीन. आलो आलो वहिनी. ओके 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 ओके, या या या. संभव या रे. झालं का सगळ्यांचं जेवण? जेवण झालं का? नाही अजून जेवण करायचं आहे. जेवण नाही झालं, जेवण करायचं आहे अजून. हॅलो, नमस्कार. तुम्ही कुठे आहात, कुठून आहात? रत्नागिरीमधून. मला तुमच्यासोबत एक काम आहे. सगळे मराठीमध्ये कमेंट करा, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. ओके. काय नाही बा, काय नाही, काय नाही, काय. अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा तुम्हाला पण. अथर्व, अथर्व, तुम्हाला पण अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा. सिद्धेश, नमस्कार सिद्धेश. तुमचं गाव कोणतं? रत्नागिरी. पिल्लू इकडे बाळा.
नाही, मला मी कशी सांगू, सांगा बरं, लाईव्ह कशी चालू करायची? तुमचे सबस्क्राईब पूर्ण पाहिजे तेवढे. कसं सांगणार मी तुम्हाला लाईव्ह कशी चालू करायची? नितीन दादा, बाळ तुमच्यावर गेले आहे. झाले का जेवण? हो झाले, जेवण झाले. पिल्लू इकडे बाळा. काय करता? काय नाही, चला म्हटलं थोडा वेळ तुमच्यावर गप्पा मारूया. विजय दादा हाय, काय करतात, काय करतेस? अरे काय तुझे नाटकं, उठ इथून. नाही रे बाळ, माझ्या भावावर आहे. हा मॅडम, खूप छान दिसता तुम्ही. रस चपाती केली होती की नाही आज? तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. रत्नागिरीमध्ये कुठे? रत्नागिरीमध्येच. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराय दादा, जय महाराष्ट्र. बाळ आहे. ओके पिल्लू, खूप सुंदर दिसता तुम्ही. महेश भाऊ, मॅडम छान आहे, मग तुम्हाला कसं वा समजल? दुसरा विषय बोला रे. बाळाचं माझं विषय घेऊ नका लाईव्हवर प्लीज. आणि माझ्या बाळाला आणि माझ्या पिल्लूला कोणीच काय म्हणायचं नाही बरं का. मी मध्ये एकालाच सांगितले, प्रणव गायकवाड त्याला बरं का. कुठे दिसेल ना तिथे त्याला मी करणार. तुम्हाला जर बोलायचं आहे तर प्लीज नीट बोला बरं का. आणि माझ्या मुलांना कोणी काही बोलायचं नाही. जय भीम, जय भीम दादा. प्रशांत, प्रशांत दादा, जय भीम, जय भीम. हाय, नमस्कार, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत.
ए बाबा, ए I love you वगैरे बोलत जाऊ नका. मी तुला शेवट सांगते, तुला यायचं लाईव्हवरती ते ये, नीट कमेंट कर, नाही तर निघ. काय थांबू नको इथं. Indian don like done, thank you thank you Indian दादा, thank you thank you thank you thank you thank you. जय भीम. तुम्ही मस्त तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. नमस्कार ताई. नमस्कार इंडियन डॉन दादा. पाऊस झाला का तुमच्याकडे काल? नाही, पाऊस नाही झाला इकडं. Like done, thank you Prashant दादा. मला तुम्ही आवडता. ए नीट कमेंट कर. काय मला आवडता आणि हे करता ते करता ते ते इथं विषय आणायचं नाही लाईव्हवरती बरं का. जायचं घरी सरळ आपल्या निघून. चांगलं बोलता येत नसेल तर इथं नाही थांबायचं अजिबात. तसले धंदे करायचे नाही तर लाईव्ह येऊन. मयुरीताईचा विषय विजय असो. या रुपेश दादा, तुमचा विजय असो. या लाईव्हवरती. हाय ताई. हाय ताई, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर आपल्या. झालं का तुमचं जेवण? One first like, thank you. Siddhesh भाऊ, तुम्हाला आहे का आई बहीण आहे का? तेच ना. कशा आहात? मस्त ताई. तुम्ही कशा आहात सांगा. तुमचं जेवण झालं का? हाय हॅलो ताई, नमस्कार. गुड मॉर्निंग. आता गुड आफ्टरनून झालं. ताई माझे जेवण झाले. हो का? बरं बरं. अगं मी आत्ताच आले बाहेरून बघा. मी मस्त आहे. ओके. माझ्या बहिणीला कोणी वाईट बोललं तर मी आत्ताच आले, बँकेत गेली होती अहो. मग अशी आले, म्हटलं थोडा वेळ बसले तिथं बाहेर. म्हटलं चला 10 मिनिटाची 10-20 मिनिटाची लाईव्ह घेऊया आणि मग जेवण करायचं आता. काय चालू आहे? काय नाही दादा. ईशा ताई, मी मगाशी तुमच्या लाईव्हवर होतो.
झालं का मग सगळ्यांचं जेवण? सांगा कमेंट करून. आणि लाईव्हवरती कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओला लाईक आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक हे करा बरं का. आणि सगळ्यांनी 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 कॉंग्रॅच्युलेशन. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका बरं का. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका. पिल्लू ग बाळा. अजू दादा मस्त. ओके. याला कटअप, तुला कटअप, तुला आउट हा, तुला गेट आउट बरं का, गेट आउट. लई पुढं बोलायला लागलाय ताई. लाईक डन, thank you ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला लगेच ब्लॉक केले. हाय, मी सुरतमधून बोलत आहे दीदी. तुम्ही कुठे राहता? रत्नागिरीमध्ये. कशा आहात? मस्त. तो कोणी ब्लॉक केलं दादा? रुपेश दादा, तुम्हाला कोणी ब्लॉक केलं विचारतं. हाय, तिकडे काय आहे? पाऊस दिवस पडत हो? नाही नाही, पाऊस नाही. तुझं नाव काय आहे दीदी? माझं नाव प्रणवी, मयुरी आहे, प्रणवीच होते. तर चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा बरं का. हाय, नमस्कार नमस्कार. अरे किती पळतो रे. मयुरीताई, तुला दोन मुलं आहे का? हो, मला दोन मुलं आहेत. का बरं? एक मुलगा आहे, एक मुलगी आहे मला.
मॅसेज करताना चांगले करायचे बरं का, मग हटवल्या जात नाहीत. तर मॅसेज करताना चांगले करा. समोर बसले तुमची बहीणच आहे, असे मॅसेज करा बरं का. आणि मला वाईट मॅसेज करताना 10 वेळा विचार करा, खरं काय? समजलं काय? मी एखाद्याचा पिक्चर धरला ना तर सोडत नाही, लक्षात ठेवा. तर वाईट कमेंट करताना 10 वेळा विचार करून कमेंट करा मला. अभिमन्यू दादा नमस्कार. अभिमन्यू दादा हॅलो, हॅलो दादा नमस्कार. झालं का तुमचं जेवण अभिमन्यू दादा? हॅलो ताई, जेवली का? हो दादा, झालं जेवण. तुमचं झालं का? पोट पूजा झाली का? हो, नाही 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 नाही, सॉरी हा दादा, तुम्हाला सांगितलं जेवण झालं नाही. जेवण झाले. मी आत्ताच आले बँकेतून. म्हटलं थोडा वेळ 20 मिनिटाची लाईव्ह घेऊया आणि मग म्हटलं जेवण करूया. तुझा हात बरा आहे का? हो दादा, बरा आहे. बरा म्हणजे अजून नाही बरा आहे, सुजलाय, सूज मारले बघा हाताला, सूज आहे इकडून, पूर्ण सुजला इकडून हात, पूर्ण हात सुजलाय माझं. काय खरं नाही हाताचं मजा बघा. तर हाय ताई, हाय सिद्धेश दादा, सिद्धेश सावंत देसाई, हाय दादा, लाईक केले ताई, ओके. हाय दबंग, नका दबंग बोलू दादा, मला दबंग बोलू नका. सगळ्या लाईव्हवर असं नाव म्हणजे नाव तेच पडत. ताई मयुरी ताई बोललात तरी खूप बरं होईल बरं का. जाऊ द्या, दबंग बिबंग नका बोलू, राग मानून घेऊ नका, पण दबंग बिबंग नका बोलू, सगळे तसेच बोलत राहतील मग. दीदी तुमचे व्हिडिओ मला खूप आवडले. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, thank you thank you. Hello Siddhu दादा, काय झालं होतं हाताला? हाताला आले गाठ आले अभिमन्यू दादा, तर हात खूप दुखतोय. काल पण जरा साफसफाई केली घरातली, तर रात्रभर हात दुखतोय. हाय ताई, हाय सीमा ताई, आलात का तुम्ही? स्वागत आहे स्वागत आहे स्वागत आहे. <laughs> Welcome welcome सीमाताई, तुमचं स्वागत आहे. झालं का जेवण सीमाताई? राधिका ताई, हॅलो राधिका ताई. ताई तू कोकण कन्याचा लाईव्ह पण असते ना गं? हो ना, कोकण कन्याची लाईव्ह मग आमच्या इकडच आहे दादा. ती कोकण कन्या आरोळी ताई, त्यांचं नाव आहे आरोळी, आरोळी आहे त्यांचं. कोकणची कन्या आहे ना ID, ती त्या आरोळी ताई आहेत. तर लाईक गुड.
आले गो. हो का सीमाताई? बरं बरं, या या. हो, तुझं झालं का? नाही सीमाताई, मी आता आले बँकेतून, अजून जेवण करायचं आहे. पासबुक आणलं आत्ताच. राहुल, good afternoon, good afternoon Rahul दादा. म्हणून मी तुझी लाईव्ह बघू आली ताई. हो का? बरं बरं बरं, thank you, thank you, thank you, thank you. Radhika ताई, तुम्ही आलात का? राधिका ताई, तुमचं स्वागत आहे, स्वागत आहे राधिका ताई. राधिका ताई, स्वागत आहे. मी आता तुमचं नाव वाचलं, बघितलं, तर स्वागत आहे राधिका ताई. तर कोकणची कन्या ही, अरे कोकणची कन्या ही आमच्या इथून जवळच राहतात ताई, त्या आरोही ताई जवळच आहेत माझ्या इथून. अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा तुला. ओके राहुल दादा. तुझा अंगात वारं आहे का? असं काय विचारताय? अंगात वारं आहे का? आहे माझ्या अंगात महाकाली. बरं ठीक आहे. आणि ती गाठ दवाखान्यात दाखवलीस का? काही टेन्शन नाही ना? दवाखान्यात दाखवली, रिपोर्ट दवाखान्यात पहिले सुरुवातीला इंजेक्शन, औषधं, गोळ्या वगैरे दिल्या, काहीच फरक नाही. मग डॉक्टर म्हटले ब्लड टेस्ट करूया. मग ब्लड टेस्ट करायला केलं, तर मग गोळ्या चालू केल्या नाहीत. मग त्यामध्ये युरिक ॲसिड आलं, सापडलं, युरिक ॲसिड झालं. परत हे हाताला गाठ झाली, परत कॅल्शियम नाही सांगितलं, बरेच प्रकार झाले. तर 3 महिन्याच्या गोळ्या चालू ठेवायला सांगितल्या. आता बघूया, मला हात काय कमी नाही अजून, नाहीतर काय होते काय माहिती, हातात देवालाच माहिती. <laughs> हाय, नमस्कार. तुझे इकडे काऊ आले आहेत का अजून? काय म्हणलात राधिकाताई? तुझे इकडे काऊ काऊ आले नाहीत का अजून? नाही समजले हो राधिकाताई मी. राधिका. राकेश पाटील, हाय, नमस्कार राकेश दादा, नमस्कार. कशा आहात ताई? मस्त, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. वारा वारा घेतेस का? वार घेतेस का? राधिका ताई, सबस्क्राईब केले तुम्हाला. सिद्धेश दादाने सबस्क्राईब केलं आहे राधिका ताई. आणि राधिका ताई, तुम्ही मला सब केलं नसेल तर सब करा. माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक सब करा. दिशा सोनवणे, सबस्क्राईब केले तुला.
दिशाताई, तुम्हाला पण सबस्क्राईब केले आहे सिद्धेश दादाने. हॅलो भाभीजी. कूलर लावला आहे का ताई? हो, कूलर लावला आहे. गरमच होत आहे. आता बाहेर होते तर म्हणलं चला जरा आतमध्ये बसूया. बाहेर कसं आवाज जाते सगळं, बोलता पण येत नाही. अगं आज येतं ना आपले पूर्वीजनांमध्ये लोक जेवण करायला ग, म्हणून बोलले काऊ काऊ. हो का? आले नाहीत का? हो का? नाही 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 आले. अक्षय तृतीया ते तिकडं घरी आम्ही दुसरे दीर ठेवत असतात. विकास किसान किसान, हां, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीकृष्ण. माझे मिस्टर एक तासपासून काऊ काऊ कर. हो का राधिका ताई? माझे काऊ काऊ करतात का? बरं बरं बरं. राधिका ताई म्हणतात कावळा आले का? मी कन्फ्युज झाले ना, काऊ काऊ म्हणल्यावर मी समजले थोडंफार. काऊ काऊ म्हणल्यावर कावळे, पण म्हणजे डायरेक्ट कसं म्हणावं काऊ काऊ म्हणजे कावळेच का? बरं का. चल जेवण करायला. ओके ओके, करा करा जेवण, होऊ द्या तुमचं जेवण चालू द्या. आपले पूर्वजन ताई कावळे. हो, दिशाताई सबस्क्राईब केले आहे. बरं बरं. मी काऊ काऊ म्हणलं समजले, पण म्हटलं आता कोणाला काऊ म्हणायचं ते काय माहिती आहे की नाही. नमस्कार. एकत्र मला भूक लागली आणि माझी सासू कधी येते काय माहीत काऊ करत. सासूला म्हणा जरा फक्त असं टच करून जा जेवण अन्नाला, असं टच कर फक्त आणि जा म्हणा बाई एकदाची मला भूक लागली, सुनेला एकदाच खाऊ दे, नाहीतर गेल्या जन्मी म्हणून पिडले ती पिडले, आता पण नको पिडू बाबा. आहे की नाही? हॅलो मयुरी मॅडम, you बाळानो नीट कमेंट करा बरं का. Like done. Thank you Rajesh दादा, राजदादा thank you. ताई तुमचे चॅनल झालं मोनो? नाही ना, चॅनल मोनो कुठं होतोय, नाही झाला अजून, टाईम आहे अजून. अगं सकाळी लवकर आली होती काऊ काऊ करत, पण तेव्हा सुनेचा स्वयंपाक नव्हता झाला आहे की नाही राधिका ताई? लवकर आली होती, सासू सांगायला आली होती तुम्हाला, उठ बाई लवकर मला भूक लागली. तेव्हा सासूला भूक लागली होती, तेव्हा सुनेने दिला नाही. आता सुनेला भूक लागली तर सासू येत नाही, रुसून बसली. <laughs> बरं का राधिका ताई? जेवण झालं का? नाही अजून जेवण करायचं आहे. बघा आता. अगं ताई मला सासूबाईचं काय प्रेम असतं, भांडण ते भेटलेच नाही ग. हो काय? बरं बरं.
पिलू, मला कोणी नाही तर तुम्ही तरी राजे म्हणता. ओके राजदादा. राजदादा, राज राजदादा म्हणायचं तर राजे आला बरं का. जाऊ द्या, असू द्या. मांस वड्या खायला या, मांस वड्या खायला या. हो का, बरं बरं. कोण आहे? रुपेश दादा, खावा खावा, चालू द्या. माझं लग्नाचा आधीच वारले ग. अरे बापरे, हो का? झालं का जेवण? नाही झालं अजून. रोहित पाटील दादा, जेवण नाही झालं अजून. तुमचं झालं का? हॅलो मयुरी मॅडम, काय तुम्हाला काय अजून? काय नाही रोहित दादा, रोहित दादा, रोहित पाटील मराठीमध्ये कमेंट टाका. राज राज दादा बोला. रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण आई हरी. ज्ञानेश्वर दादा, रामकृष्ण हरी. हं? ज्ञानेश्वर दादा राम राम. पुणेरी स्पेशल मासवड्या. ओके, पुणेरी पुणेरी पुणेरी. पुण्याची लय आठवण येते हो मला. लय पुण्याला जाऊ वाटायला लागले आता. थोड्या दिवसात जाणारच आहे पुण्याला. माझी सासू खूप चांगली होती पण ग सगळेच बोलले. हो का, बरं बरं. अक्षय तृतीयेच्या तुम्हाला, तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. Thank you, thank you, thank you Dnyaneshwar दादा, thank you. बँकेत काहीच गर्दी नव्हती, 2 मिनिटात काम झालं तुमचं. अहो नाही, 2 मिनिटात काम नाही झालं राजदादा. एक महिना झालाय मी पासबुक काढलंय. खूप गर्दी काल 2-3 दिवस खूप गर्दी होती आणि पासबुक काढला त्याला एक महिना झालाय. सगळं फॉर्म बीम भरून कधीच झालंय माझं. फक्त बुक घेऊन सही करून यायचं होतं. बुक घेतलं, सही केली आणि आली. काल गेले, परवा गेले, झालंच नव्हतं माझं. फॉर्म बीम कधीच भरून गेले होते. एक महिना गुढीपाडव्याच्या अगोदर, गुढीपाडव्याला मी फॉर्म बी भरून आले होते माहिती आहे का. तेव्हाच काढले. मिस्टर आले होते माझे, तेव्हाच गेले होते मी बुक काढायला मिस्टरांबरोबर. लग्न झालं का तुमचं? नाही बाबा, बिना लग्नाचीच मला दोन मुलं आहेत. <laughs> बरं का. आम्ही पुणे जुन्नर तालुका नारायणगाव. Okay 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 okay. हो का.
ताई, लाईक केलं आहे. ओके ज्ञानेश्वर दादा, thank you like केल्याबद्दल. ओके ओके राज दादा, ओके ओके, बरं बरं. तुमचे मिस्टर काय जॉब करते ग ताई? आहे तिथे जॉबला राधिका ताई. Madam, sorry madam, sorry madam. मग तेच म्हणायचं. आता मी तुम्हाला सांगा, दोन मुलांची आई आहे. तुम्ही नका असं प्रश्न डायरेक्ट विचारू दादा, बरं का? सॉरी म्हणला ते it's okay. बिना लग्नाचं दोन मुलं, <laughs> मग काय? बिना लग्नाचं दोन मुले तुला. बघ, त्यांनी विचारलं ना, BSK BK PK दादाने विचारलं ना मला, तुझं लग्न झालंय का? तर म्हटलं बिना लग्नाची दोन मुलं झाली का मला? बरोबर की नाही सांगा? खरं बोलली की नाही? हाय ताई, हाय सुनील दादा, नमस्कार सुनील दादा, स्वागत आहे, स्वागत आहे, welcome welcome welcome. Sunil, दुसरे सुनील दादा आले. नमस्ते ताई, नमस्ते नमस्ते नमस्ते. पहिले सुनील, दुसरे सुनील दादा. ओके, पहिल्यांदा चॅनलवर आलो मॅडम. ओके ओके दादा, नाही काय प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला काय म्हणलं का BK दादा? तुम्हाला मी काय म्हटलं का? काहीच नाही बोलले. काय प्रॉब्लेम नाही. तुमची बहीण समजदार आहे, समजून घेत आहे. फक्त समजून घेत नाही ते फक्त वाईट कमेंटवाल्यांना समजून घेत नसते बरं का. बाकी सगळ्या चांगल्या लोकांसाठी चांगलीच आहे तुमची बहीण. सुशील, कशा आहात? मस्त सुशील दादा. ते सुनील दादा होते, तुम्ही सुशील आहात. <laughs> रमेश, हाय दादा, रमेश दादा. सुनील, अय्यो सुनील सुशील वेगळे आहेत का? नाही, सुशीलच आहे. झालं का जेवण? तर नाही झालं जेवण अजून. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? जय शिवराय ताई, जय शिवराय. मी सुनील नाही ताई, सुशील आहे. हो हो, कन्फ्यूज झाले. सुनील दादा वरती होते बरं का. सुनील दादा म्हणून आहेत वरती, त्यांची ब्ल्यू कलरची ID आहे, ते सुनील दादा आहेत बरं का. येतात सारखे चालू असते. तर सकाळी लाईव्हला रिप्लाय देत नव्हतात, काय प्रॉब्लेम होतं? काही नव्हतं राजदादा, देत होते रिप्लाय मी. घर पण दाखवलं तुम्हाला. सुशील, हां, मानसिक निफाड हो का? नाशिक निफाड. ओके ज्ञानेश्वर दादा, हाय ताई, नमस्कार. नमस्कार देवयानी ताई, स्वागत आहे देवयानी ताई. आपले राजूदादा पण आले. राजूदादा हाय ताई, राजूदादा, दत्तू दादा आले.
हाय, नमस्कार. लाईक. ओके राजूदादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. राजूदादा, झालं का तुमचं जेवण वगैरे? वाटीभर साखर आणून घ्या आमची. हो का? बरं बरं बरं. बाय बाय राजूदादा. कशा आहात ताई? मस्त देवयानी ताई, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान झालं आमचं. करू द्या तुम्ही पण. हो का? हो, चला चला, करते. आम्ही पण जेवण करतो सुशील दादा, बरं का? हाय, नमस्कार. श्रीराम, जय श्रीराम, सीताराम सीताराम. हाय ताई, हाय दादा, नमस्कार. आदरणीय राजू दादा, नमस्कार. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. ज्ञानेश्वर दादा, कशा आहात ताई? मस्त. सुमित, मस्त, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. चला कुठेतरी मध्ये जाऊया. हो का? मग काय, चला आता आम्ही पण जेवण करतो. ओके, कसं झालं माझा अवतार? आले बाहेरून. चला तर बाय बाय सगळ्यांना, भेटू परत थोड्या वेळाने.